दीनानाथ मंगेशकर रुग्णालयासंदर्भात घडलेल्या दुर्दैवी घटनेच्या पार्श्वभूमीवर मराठवाडा जनविकास संघटना, महाराष्ट्र सत्यशिव फाउंडेशन आणि फर्स्ट एड डॉक्टर्स असोसिएशनच्या वतीने रुग्णालयाच्या बाहेर डॉक्टरांकडून डॉक्टरांचा निषेधव्यक्त करण्यात आला. यावेळी बोलताना डॉक्टर रोहित बोरकर म्हणाले की, क्षेत्र जरी आमचं असेल पण ज्या ठिकाणी अन्याय घडेल त्या ठिकाणी आम्ही स्वतः निषेध करू.
पैसे जर कमी पडले तर असू द्या, पैसे या पैसे
या अशा धर्मादाय रुग्णालयामध्ये त्यांचा प्रशासक नसावा, तिथे धर्मादायचा प्रशासक असावा, त्यामुळे बऱ्यापैकी लुटमार थांबेल. आणि मंगेशकरचं दुसरं हॉस्पिटल पलीकडे आहे, ते पूर्णपणे प्रायव्हेट आहे, ते सुद्धा एक गव्हर्नमेंटच्या धर्तीवर ते बंद करावे आणि सर्व पूर्णपणे धर्मादायमध्ये करावं अशी अपेक्षा आहे. आणि काल ज्या दोन चिमुकल्यांची आई वारली आहे त्यांना भविष्यामध्ये जवळपास पूर्ण खर्च हा मंगेशकरने करावा. आणि ह्या सर्व जे डॉक्टर दोषी आढळतील त्यांची चौकशी ही महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल मार्फत व्हायला पाहिजे. ह्या प्रत्येक मागण्या आपण कालपासून करत आहोत. आणि या हॉस्पिटलवर चांगल्या प्रकारे शासनाचा वचक असला पाहिजे आणि कडक कारवाई पाहिजे अशी आमच्या सर्व रुग्ण हक्क परिषद आणि आरोग्य संघटनेची मागणी आहे.